नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आपण सर्वच जण आतुरतेने मामाच्या गावाला जायची वाट बघतो. मामाच्या गावच्या काही जुन्या आठवणी, चला तर आपण लोकांकडून जाणून घेऊयात त्यांच्या काय जुन्या आठवणी आहेत.
मामा के घर की यादें बहुत ही अच्छी रहती है. जैसे सब कज़िन्स मिलते हैं, हम सब एक साथ खेलेंगे, मज़े करेंगे, लेट नाइट बातें करेंगे, तंबोला खेलेंगे, उसका अलग ही मज़ा रहता है. और कैरी, फिर आम खाना एंड लूडो खेलना, वो सब छोटी छोटी यादें बहुत अच्छी लगती है. अभी तो मिलना होता नहीं है किसी का भी.
मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
मी लहानपणी असताना माझा जन्मही माझ्या मामाच्या गावीच झालेला आहे आणि लहानपणी घरी आमच्या आजीकडे गाई फार होत्या आणि त्या गोठ्यामध्ये त्यांच्यासोबत सहवास गायींचा, त्याचबरोबर गायींसोबत, गायींच्या वासरांसोबत खेळणं, दूध काढणं गाईचं, या सगळ्या गोष्टी आम्ही लहानपणी आजीच्यासोबत शिकल्या. त्याचबरोबर घरच्याच दूध दुभती जनावरं असल्यामुळे आम्हाला ते दूध वगैरे घरीच खायला मिळायचं. खूप खेळायचो आम्ही, लिगोरच्या खेळायचो, खापराच्या, डफ खेळायचो आणि अशा पद्धतीनं आमचं लहानपण अतिशय आनंदी वातावरणामध्ये, परिस्थिती बिकट जरी असली तरी अतिशय आनंदी वातावरणामध्ये आमचं लहानपण हे गेलेलं आहे. अशा आमच्या आजोळच्या आठवणी आहेत. माझे मामा एकटेच होते आणि ते आज आजीसुद्धा हयात नाही आणि मामासुद्धा हयात नाही, पण त्यांच्या आठवणी, त्यांचा सहवास आजही आम्हाला जशाचा तसा आमच्या डोळ्यापुढे आठवतो.
लहानपणी शाळेत असते वेळेस विहिरीमध्ये जास्त पोहायचो आम्ही. आजकाल विहिरी बी नाहीत, नदी बी नाही, पोहायला कुठं चान्सच नाही. आणि जलतरणिकेच्या ह्याच्यावर घ्यायचं म्हणल्यावर खर्च असतोय. नदीमध्ये पोहायला म्हणल्यावर मजा असते जास्त. विहिरीत जास्त पोहायचो जास्त करून आम्ही. आणि बाकी आंबे वगैरे तोडायचं म्हणल्यावर सीझनमध्ये तर चोरूनच आणायचे, ते तर झाडावर चढायचे, आपल्याला जेवढे लागते तेवढे काढून घ्यायचे.
तिथं गेल्यानंतर आठवतो लगेच.
आठवतोय ना, आठवतोय ना, विटू दांडू जास्त आठवते. विटू दांडूमध्ये जास्त इंटरेस्ट होता आपला. आणि बाकीचे ह्याचं बाकीचे खेळ आहेत, पण मैदानी खेळामध्ये आज कोणी उतरत नाही. त्याच्यामुळं तर आजकाल निरशक्त लोक झालेली आहेत. हां, आजोळ आठवते ना. आजोळची कसं आहे, आजोळातले मित्र मंडळी ते जास्त जीवलग असतात.
त्याच्यातून जास्त फायदा असतो.
हो, मामाच्या गावच्या आठवणी खूप आहेत. उन्हाळ्यात सुट्ट्याला Nanded आजोळी जात होतो आम्ही.
अपने गांव की गलियों में चले हम, बचपन की यादों में खोया है मन.
मस्त आंबे खायचं, चिंचा खायचं, पाण्यामध्ये मस्त उड्या मारायच्या नदी नाल्याला. पण आता नदी राहिली नाही, नाला बी राहिला नाही. आता जे आहे ते नळाच्या पाण्यात बघायचं, ते बी पाणी येते का 2 दिवसाला 4 दिवसाला वाट पाहायची, नाहीतर टँकर बोलवायचं. हो, खूप खेळ खेळले आम्ही. आंबे गोळा करणं, परत ते खाणं आणि त्या आंब्याच्या कोयी परत खेळणं. पण आता ते खेळ राहिलेच नाहीत. मुलं सारखे मोबाईल, हां, मुलं आता फक्त मोबाईल आणि मोबाईलच घेऊन बसलेत. नाहीतर TV पाहायचा, नाहीतर मोबाईल खेळायचा. आधी मामा सुट्ट्या लागल्या कधी आणि मामाच्या गावाला जायचं कधी याचीच वाट पाहत होते लेकरं.
मामाच्या गावाला कधी नाही गेलो, पण मावशीच्या गावाला गेलेलो आहोत. तिथं छान मळा आहे, खूप शेती आहे ते मावशीची, भरपूर शेती आहे आणि रोज मजा करायचो आम्ही खूप जास्त.
आठवणी काय, आजोळा यायचं, आठवणी जेवण करायचं, त्यांच्या शेताला जायचं, राहायचं, खेळायचं. गावामध्ये जवळच आहे 1 किलोमीटर काकांडी गाव. भरपूर हो, खाणे पिणे खेळणे मजा तर येणारच आहे की आजोळी म्हणल्यावर आल्यापरी चांगलंच आहे.
आता जावंसं वाटतं?
हो हो ना, आताही जातो.
मामाच्या गावामध्ये काय लहानपणी आम्ही मस्त अशा उन्हाळ्यामध्ये सावलीमध्येच खेळायचे, पद्धतशीर झाडाखालतं. तिथं पानपोई होती, माठ राहायचे, तिथं आम्ही पाणी वगैरे पित होतो. तर तसे दिवस आता नाही, आता कुठं जागेवर फिल्टर पाणीच घेऊन पिवावं लागते, 15 रुपये 20 रुपयाची बॉटल.
आता पहिलेसारख्या आठवणी काही राहिल्या नाहीत. पहिले जे कसं आहे, गाड्या भरपूर वाढलेल्या आहेत. पहिले गाड्या नव्हत्या. लहानपणी कसं सायकल बैलगाडीमध्ये बसून जायचे शेतामध्ये आणि पहिलेचं वातावरण एकदम छान होतं, लोकसंख्या कमी होती, प्रदूषण कमी होतं आणि शेतामध्ये खूप मजा यायची. सावलीखाली बसून जेवण करायचं, झोका खेळायचा लहानपणी.
मामाच्या गावाला काय सुट्ट्या लागायच्या आधीच तळमळ व्हायची, उद्या मामाकडे जायचं आहे म्हणून, आणि ट्रेनमध्ये बसून जायचं. मामाकडे गेल्यानंतर काय आंबे खेळ, पोहायला जाणं पाण्यामध्ये, त्यानंतर सुट्ट्या तिथंच पूर्ण 2 महिने तिथंच खेळायला राहायचे. आता तर असं आपल्या लेकरांना पाहून वाटतं की आपले पण लहानपणीचे दिवस हरवलेले आहेत, ते जर असे परत आले तर खूप छान वाटतं.
तुम्ही सुद्धा तुमच्या मामाच्या गावच्या जुन्या आठवणी आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, शेअर करायला मात्र विसरू नका.